राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा झाले. लाडक्या बहिणींचे चेहरे पुन्हा खुलले. 11व्या हप्त्याचा सन्मान निधी जमा करण्यात आलेला आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत वाशिम जिल्ह्यामधील 3,13,000 वरती महिला पात्र झालेल्या आहेत. 2100 रुपयांचे आश्वासन कधी पूर्ण केले जाणार असा सवाल महिला वर्गामधून केला जात आहे. सिंचन विहिरींचे अनुदान मिळेना, मजुरांच्या कुटुंबावरती उपासमार. इंझोरी महसूल मंडळातील वास्तव, शेतकरी आर्थिक संकटामध्ये, प्रशासनाने दखल घेण्याची मागणी. सिंचन विहिरी मंजूर झाल्यानंतर अनेक शेतकऱ्यांनी कर्ज घेऊन काम सुरू केले. त्यांना शासन अनुदान देईल आणि कर्ज फेडता येईल अशा प्रकारची आशा शेतकऱ्यांना होती. मात्र अनुदान न मिळाल्यामुळे शेतकरी कर्जबाजारी झाले असून कर्जाच्या व्याजाचा सुद्धा आता बोजा वाढत चालला आहे. बियाण्यांच्या दरामध्ये 10% वाढ झालेली असून शेतकऱ्यांची यामुळे आर्थिक कोंडी होत आहे. मशागत आटोपल्या, आर्थिक गणित मात्र बिघडले. अपघात झाला, अपंगत्व आले. नाशिक जिल्ह्यामध्ये 163 शेतकऱ्यांना 3 कोटी रुपयांची प्रतीक्षा. आर्थिक वर्षामध्ये 208 शेतकऱ्यांना 4 कोटींची मदत जाहीर झाली. रखडलेला निधी मिळवण्यासाठी पाठपुरावा. नाफेडच्या संभाव्य खरेदीमुळे उच्च प्रतीच्या कांद्याच्या दरामध्ये 500 रुपयांची वाढ झालेली असून सरासरी दर मात्र जैसे ते असल्याने भ्रमनिराशा होत आहे. शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपयांची भरपाई देण्याची मागणी, शेतकरी संघटनेचा नायब तहसीलदारांना देण्यात आला इशारा. खरीपाच्या पेरणीची लगबग सुरू झालेली असून यंदा तूर तसेच उडदाचा बोलबाला आहे. रोहिणीमध्ये समाधानकारक पाऊस, मृग नक्षत्रामध्ये आजपासून होणार सुरुवात. नोंदणी केली नाही, नो टेन्शन, प्रवेश फेरीच्या वेळी भरता येईल फॉर्म. 11वी प्रवेश प्रक्रिया, विषयामध्ये नापास तरीसुद्धा भरता येईल अर्ज, पालकसुद्धा खुश. डाळी झाल्या स्वस्त, साठेबाजांना बसला 70 कोटींचा दणका, ग्राहकांची झाली दिवाळी, भाववाढीला लगाम घालण्यासाठी आयातीचा निर्णय. विद्यार्थ्यांना स्वाधार योजनेच्या लाभासाठी त्रुटींची पूर्तता करा. मंगळवारी आहे शेवटची तारीख. बँक तपशीलही भरून घ्यावा, प्रशासनाचे आवाहन. सोयाबीन बियाण्यांच्या बॅग वाटपामध्ये महाबीजकडून शेतकऱ्यांची होते फसवणूक, बीड कृषी उत्पन्न बाजार समिती संचालकांचा आरोप. मोफत बियाण्यामध्ये प्रति बॅग 3 किलोचा फटका. सोयाबीनचे बियाणे शेतकऱ्यांमध्ये संताप व्यक्त. हेक्टरी 75 किलो मंजूर करण्यात आले, मात्र प्रत्यक्षामध्ये मिळते 66 किलो. भोकरदनमध्ये यंदा सुद्धा मृग नक्षत्रातच होणार पेरणी. जागोजागी हिरवळ, 2 लाख जनावरांच्या चारा पाण्याचा प्रश्न सुटला. ठिबक सिंचनाच्या जोरावरती हस्तपोखरीमध्ये खरीप कपाशी लागवडीने धरला जोर. किडीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी उपाययोजना सुरू. खते बियाण्यांचे 338 नमुने प्रयोगशाळेमध्ये दाखल. 3 सदोष खताच्या काळ्या बाजारामध्ये नांदेडच्या बड्या व्यापाऱ्यांचे हात. जलताराचे शोषखड्डे खोदले का? हिवाळ्यामध्ये रिझल्ट दिसणार, ओलावा टिकून राहतो. रोजगार हमी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना करावी लागते नोंदणी.
3 लाखांच्या वर लाभार्थ्यांनी केली केवायसीकडे पाठ. नुकसान टाळण्यासाठी तिसऱ्यांदा देण्यात आली मुदतवाढ. 30 जूनपर्यंत करता येणार ई-केवायसी प्रक्रिया. कर्जमाफीसाठी कवठा येथे बेमुदत उपोषण. ज्येष्ठ समाजसेवक विनायक पाटील यांच्या भूमिकेवरती ठाम. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी, शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळावा या प्रमुख मागण्यांसाठी कवठा येथे ज्येष्ठ समाजसेवक विनायकराव पाटील यांनी बेमुदत उपोषण सुरू केलेले आहे. मागण्यांच्या अनुषंगाने तोडगा न निघाल्याने चौथ्या दिवशी सुद्धा म्हणजे शनिवारी सुद्धा त्यांचे उपोषण सुरूच होते. पाणी पुरवठ्याचे 50 वर्षांचे सूक्ष्म नियोजन, जलवाहिनी पोहोचल्या कामे युद्धस्तरावरती. मजिप्रा 15 नवे जलकुंभ साकारणार. महादेव खोरी येथील टेकडीवरती नवीन जलशुद्धीकरण केंद्र बनवले जाणार. जलसंधारणाच्या कामातून सिंचन आणि भूजल साठ्यामध्ये पडणार भर. जिल्हा परिषद लघु पाटबंधारे विभाग 291 कामांपैकी 71 कामे पूर्ण झालेली असून 123 कामे प्रगतीपथावरती आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये यंदा कोणते नक्षत्र बरसणार? शेतकऱ्यांना भरघोस धनधान्य देणार? शेतकऱ्यांमध्ये रंगतायत चर्चा. पेरणीसाठी मान्सूनच्या पावसाकडे लागल्या अनेकांच्या नजरा. निराधारांचे अनुदान रखडले, बँकेमध्ये होते सातत्याने विचारणा. अनुदान तात्काळ खात्यामध्ये जमा करावे, निराधारांची मागणी. शेतकऱ्यांनो, पावसाचा अंदाज घेऊनच पेरणीचे नियोजन करा. मंडळ कृषी अधिकाऱ्यांचे आवाहन. 52 गावांमधील शेतकऱ्यांना केले जाते मार्गदर्शन. जातनिहाय जनगणनेच्या घोषणेनंतर चंद्रपूर जिल्ह्यामधील लोकसंख्या वृद्धिदर एनीवरती योजनांसाठी वापरला जातोय जुनाच डेटा. 2001 ते 2011चा दरवार्षिक वृद्धिदर होता 6.4%. स्वप्न डोळ्यामध्ये साठवून शेतकरी करणार कापसाची धूळ पेरणी. मृग नक्षत्राला आजपासून करण्यात आला प्रारंभ. शेती कामांची लगबग वाढली. CSR देण्यास 19 कंपन्या तयार झाल्या आहे. मुख्यमंत्र्यांसमोर सामंजस्य करार. विकासाला मिळणार आता नवीन चालना. शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरणासाठी उचलणार ठोस पावले. आधी बोनस, आता चुकाऱ्याने शेतकऱ्यांची होते आर्थिक कोंडी. 141 कोटी रुपयांचे चुकारे थकले. 13,000वर शेतकरी आले अडचणीमध्ये. PM किसान तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरात लवकर जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपली eKYC प्रक्रिया पूर्ण करून घ्या. मनपा प्रशासन डिजिटल ट्रॅकवरती कामकाज होणार कागदविरहित. ई ऑफिस प्रणाली लागू. सामान्य प्रशासन विभागापासून प्रारंभ. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये पाल्यांना प्रवेश दिल्यास पाणी तसेच घरपट्टी कर आम्ही 100% माफ करू. तळेगाव ग्रामपंचायतीने सुरू केला नवीन उपक्रम. ग्रामसभेमध्ये एकामताने ठराव मंजूर. मोफत बियाणे वाटपासाठी 3200चे उद्दिष्ट. अर्ज आले मात्र 130. ऑनलाईनच्या प्रक्रियेने वाढवला गोंधळ. तारखेची मर्यादा हटवली. सोन्याच्या दरामध्ये घसरण झाली असून चांदीचा दर लाखांवरती. गत आठवड्यामध्ये सोन्याचा दर हा 10 ग्रॅमला 1,02,000च्या घरामध्ये होता. शनिवारी हे दर 99,300 पर्यंत खाली आलेले होते. तर गत आठवड्याला 1,06,000 रुपये किलो दरामध्ये असलेली चांदी शनिवारी 1,09,000वरती येऊन पोहोचलेली होती.
DAP urea खतासाठी शेतकऱ्यांच्या चकरा. मारेगाव तालुका प्रशासनाचे नियोजन केवळ हे कागदावरतीच. हंगामामध्ये खत मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांची परवड. तालुका कृषी विभागाचे कामकाज प्रभारी अधिकाऱ्यांवरती. नुकसानीच्या वेळी कर्मचारी संपात, पंचनाम्याच्या वेळी पिके पोत्यामध्ये. मान्सूनपूर्व पावसामुळे झाले मोठे नुकसान, पडझडीचा लागेना हिशोब. बँक खात्यामध्ये रक्कम हवी मग नक्कीच खोदा खड्डा. जलतारा योजना लाभार्थ्यांना मिळते 4800 रुपयांचे अनुदान. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पावसाच्या दमदार सरीने मृगाचे स्वागत. मे महिन्यातील मुसळधार वृष्टीनंतर आठवडाभर घेतली होती विश्रांती. खते, बियाणे, कीटकनाशके खरेदी करताना दक्षता घ्या, भाग्यश्री नाईकवरे यांची सूचना. कृषी विभागाकडून शेतकऱ्यांना आव्हान. खरीप हंगामासाठी पुरवठा सुरू. 300 रुपयांमध्ये गणवेश शोधताना होतंय दमछाक. सर्व शिक्षा अभियानांतर्गत 8वीपर्यंत विद्यार्थ्यांना मिळणार शासनाकडून पैसे. सावळमध्ये महावितरणाच्या पेट्या उघड्या, नागरिकांच्या सुरक्षेला धोका. महावितरणाचे होते दुर्लक्ष, अपघाताची शक्यता. काही ठिकाणी उघड्या डीपींवरती पडते पावसाचे पाणी. रावेर तालुक्यामध्ये अवकाळीने 26 कोटी रुपयांचे झाले नुकसान. शेतकऱ्यांचे पावसाचे पारंपरिक अंदाज आज सुद्धा ठरतायत आश्वासक. निसर्गाच्या बदलामधून बांधला जातो पावसाचा अंदाज. विज्ञानाच्या युगात सुद्धा शेतकऱ्यांचा विश्वास. साहेब प्रतीक्षेमध्ये वर्ष सरले, नुकसान भरपाईची मदत मिळणार तरी कधी? शहादा तालुका नुकसानग्रस्तांचा प्रशासनाला सवाल. मागील वर्षी झाले होते घरांचे मोठे नुकसान. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.